ओम शांती. 8 नोव्हेंबर 1981 या मुरलीचं नाव आहे अंतर संम्पन्न करण्याचे साधन, तुरंत दान महापुण्य. आज ब्रह्मा बाबा आणि शिवबाबा आपसात वतनमध्ये सकाळी काय बोलले ते बापदादा सांगत आहेत. शिवबाबांनी ब्रह्मा बाबांना विचारले, कशाचे स्मरण करत आहात? ब्रह्मा बाबा म्हणाले, जे तुमचे काम ते माझे काम. मुलांच्या गुणांची माळ पाहत आहे. शिवबाबांनी विचारले, काय पाहिलं? ब्रह्मा बाबा सांगतात, कोणाची माळ फक्त नेकलेस सारखी होती, कोणाची माळ पायापर्यंत लांब होती, कोणाच्या माळेत खूप पदर होते आणि काही तर इतक्या माळांनी सजलेले होते की त्याचा ड्रेस बनून गेलेला होता. बापदादा अशा गुणांनी सजलेली मुलं पाहून आनंदी होत होते. बापदादा मुलांना विचारतात, तुम्हाला तुमची गुणांची माळ दिसते का? ब्रह्मा बाबा मुलांचे चित्र पाहून त्यांच्या तकदीरची रेषा काढत होते. आज वतनमध्ये सगळ्या ब्राह्मणांचे गुणांसहित चित्र होते. काही मुलांचे गुण हिरे बनून चमकत होते. काहींमध्ये वेगवेगळे रंग होते. विशेष चार प्रकारचे रंग होते. चार विषयांचे चार रंग: ज्ञान, योग, धारणा आणि सेवा. ज्ञान स्वरूपची निशाणी गोल्डन कलर, सोनेरी रंग, थोडा फिक्का असल्यामुळे या एकाच रंगात सर्व रंग दिसत होते. दुरून असे वाटत होते की खूप छान सूर्य चमकत आहे, कारण सर्व रंगाची किरणे दुरूनच स्पष्ट दिसत होती. नंतर आहे यादची निशाणी, लाल रंग, पण यामध्येही सोनेरी रंग मिसळलेला होता. बापदादा म्हणतात, तुमच्या दुनियेत तो रंग नाही म्हणून लाल रंग म्हणता येईल.
धारणाची निशाणी पांढरा रंग. पण पांढऱ्या रंगातही जसा चंद्राच्या लाईटमध्ये सोनेरी रंग मिसळलेला किंवा चांदणीच्या रंगात फिक्का पिवळा रंग मिसळलेला आहे, पण फिक्का सोनेरी असल्यामुळे आणखीच छान दिसतो. नंतर सेवेची निशाणी हिरवा रंग. सेवेमध्ये चारही बाजूला हिरवळ बनवताना काट्यांच्या जंगलाला फुलांची बाग बनवता. बापदादा म्हणतात, या चार रंगांच्या हिऱ्यांनी सजलेल्या माळा सगळ्यांच्या गळ्यात होत्या. यामध्ये आकार आणि चमकमध्ये फरक होता. कोणाची ज्ञानस्वरूपची माळ मोठी होती तर कोणाची याद स्वरूपची माळ मोठी होती. कोणाच्या चारही माळा थोड्या थोड्या अंतरावर होत्या. ज्यांच्या चारही रंगाच्या अनेक माळा होत्या ते खूप छान दिसत होते. बापदादा सगळ्यांची रिझल्ट माळांच्या रूपाने पाहत होते. हे चित्र पाहून ब्रह्मा बाबा म्हणाले, वेळेच्या गतीप्रमाणे सर्व मुलांचा शृंगार संपन्न झाला आहे, पण शेवटचा परिणाम यामध्ये खूप फरक आहे. हा फरक कमी कसे करणार? बापदादा म्हणतात, मुलं खूप मेहनत करतात, सगळ्यांची इच्छा पण आहे, संकल्पही करतात, पण ज्ञानस्वरूप तर बनले, पण फरक का आहे? कोणाचा नेकलेस तर कोणाच्या पायापर्यंत अनेक माळा. सगळे एकच मुरली ऐकतात, सांगतानाही एकच सांगतात. विधी सगळ्यांची एकच आहे आणि विधाताही एकच आहे, विधान पण एकच आहे, संकल्पही एक आहे, संसार पण एक आहे, तरी फरक का? ब्रह्मा बाबांना आज मुलांवर खूप प्रेम येत होतं. बाबांना असे वाटत होते की सर्वांच्या माळा सजवून द्याव्या, पण धारण करण्याची शक्ती पाहिजे. शिवबाबा म्हणाले, फरक तर थोडा थोडाच आहे. संकल्प सगळे करतात, कार्यही सगळे करतात, पण ज्यांचे संकल्प आणि कार्य सोबतच आहे ते संपन्न बनून जातात. संकल्प आणि कार्याच्या मध्ये मार्जिन असली तर त्याने टक्के कमी होतात. ताजे आणि खूप वेळ ठेवलेले शिळे संकल्प यात फरक पडतो. संकल्प करणे आणि कार्यात आणणे सोबत असले की म्हणतात तुरंत दान महापुण्य. बापदादा म्हणतात, सेवाधारी म्हणजे ज्यांचं पार्ट 24ही घंटे स्टेजवर आहे. सेवाधारी हे समजून चला की तुमचे हिरोचे पार्ट आहे. बापदादा म्हणतात, भाग्यविधाताच्या भूमीवर पोहोचणे हे खूप मोठे भाग्य आहे. हे महान तीर्थस्थान आहे. पण पद्मापदम भाग्यशाली बनणे हे तुमच्या हातात आहे. एखादं विघ्न आलं की बुद्धीने मधुबनला पोहोचून जा. जे बाप समान स्वदर्शन चक्रधारी बनले त्यांच्याकडून कधी साधारण कर्म होणार नाही. जे पण कार्य कराल त्यात सफलता मिळेल. स्वदर्शन चक्रधारी मायाजीत असतील. तुम्ही विश्वाचे दीपक, अविनाशी दीपक आहात. तुमचीच यादगार दिवाळी साजरी करतात. स्वतःला नेहमी जागृत असलेले दीपक समजा, कारण तुम्हीच अंधकार दूर करणारे आहात. कितीही विघ्न आले तरी नेहमी एकरस अखंड ज्योत बनून राहा. बाबा पण अशाच दीपकांबरोबर राहतात. तुम्ही श्रेष्ठ आत्मा आहात. चैतन्यामध्ये आपले जड यादगार पाहणारे. ओम शांती.